बारामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. राजुरीकरांचा राजा पळाला आणि त्याच्यासोबत मुरुमकरांचा कबाली पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली, त्याबद्दल आबे ड्रायव्हर राजुरीकरांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
सुटला सुटला तेरा सुटला आणि तेरा मध्ये लढत चालली.
ऑनलाईन बक्षीस आहे.
एक ला गुळवंचकर, दोन ला जामखेड, तीन ला मोरगाव, चार ला क्लोज, पाच ला शिंदेवाडी, सहा ला शिरसटवाडी. अतिशय सुंदर आणि अटील ड्रायव्हरचा निर्यात वर्चस्व. घ्या चौदा लावून घ्या, घ्या फट दिसणार चौदा लावून घ्या पप्पू. साडे अकरा वाजून गेलेत पप्पू, घ्या पटपट गाड्या लावून घ्या.
हा निकाल आत्ताचा पंच. गड क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी जय श्रीराम कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील, शिंदेवाडी, पुणे.